नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. दुष्काळाचा झटका, लाईट कट होणार नाही आणि शेतीपंपाच्या बिलात मिळेल सूट. सोळा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सवलतीचा मिळणार आहे लाभ. आपल्या कार्डवर दुसऱ्यानेच रेशन घेतले तर मोबाईलवर मेसेज. जिल्ह्यात सेहेचाळीस टक्के शिधापत्रिका धारकांनी केली मोबाईल नंबरची जोडणी. अनागोंदी कमी करण्यासाठी उपाय, आनंदाचा शिधा तसेच धान्य वाटपाची माहिती मिळणार मोबाईलवर. भारतीय सैन्यात जायचे, करा बावीस मार्चपर्यंत ऑनलाईन अर्ज. नोकरीची सुवर्ण संधी. इंडियन आर्मी अग्निवीर भरती प्रक्रिया. अग्निवीर जनरल, टेक्निकल, लिपिक, स्टोअर, ट्रेड्समन पदांसाठी भरती. पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांवर धनवर्षा, हेक्टरी वीस हजार मिळणार. प्रोत्साहन अनुदान नोंदणी करणाऱ्या सर्व धान उत्पादकांना मिळणार लाभ. पावणे तीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे आठ कोटी, तुमच्या खात्यावर आले किती? बळीराजा दिलासा, पीएम किसान सन्मान, नमो महासन्मानचा आला हप्ता. पोषण आहारात आठवड्यात एकदा मिळणार फळे, प्राथमिक शिक्षक संचालकांचे निर्देश, विद्यार्थ्यांना फळे दिली जाणार. हार्वेस्टरमुळे पशुधनास ऊसाचे वाडे मिळेना, पशुपालकांना चिंता, ऊसाचे वाडे नष्ट होण्याच्या मार्गावर. काँग्रेस काळात शेतकरी मदतीपासून वंचित, शरद पवार यांचे नाव न घेता पंतप्रधानांची टीका. आता देशात एकच आवाज आहे, अबकी बार चारसो पार. विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारा रेल्वे मार्ग तयार झाला. वातावरणात होत असलेल्या बदलामुळे भाजीपाला कडाडला. वाटाणा, फ्लॉवर आले तेजीत, भोपळ्याची दर झाले दुप्पट. सवंगणी झालेल्या पिकावर अवकाळी ढग, हातातोंडाशी आलेले पीक हिरवण्याची भीती, शेतकऱ्यांना पुन्हा भरली धडकी. ढिगारे लागले पण मळणी करावी तरी कशी? बँकांचे दोन हजार कोटींचे कर्ज फेडायचे कसे? राज्यातील शेतकरी अडचणीत. कापूस सुधारला तर सोयाबीन, तूर घसरले. रोख प्रतिनिधींना करावा लागतोय शेतकऱ्यांच्या रोषाचा सामना. सलग तिसऱ्या दिवशी अवकाळीचा पिकांना फटका. जिल्ह्यातील अनेक भागांत पाऊस, शेतकऱ्यांच्या नुकसानीत भर, उत्पादनावर होणार मोठा परिणाम. लाल मिरची स्वस्त, आरोग्यासाठी रोज तिखट किती खायला हवे? लाल मिरची जेवढी तिखट तेवढी फायदेशीर, रक्ताचा प्रवाह वाढतो. अवकाळीचा तडाखा, मात्र प्रशासन म्हणते पाच तालुक्यात नुकसान निरंक. जिल्हा प्रशासनाचा पीक नुकसानीचा प्राथमिक अहवाल विभाग स्तरीयवर सादर. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.